नमस्कार मित्रांनो, हे बघा काल गावाला गेलो होतो आणि तिकून मेंढराच्या मशनी आणल्या कातराच्या आणि सागरला पण गड्याला आणल्या, बाप्पू पण आला या. तर आज आहे मेंढराची कातरणी, तर चालली आज लवकरच उरकाची तयारी. आज मेंढ्या धुवायच्या संध्याकाळी कातरायच्या असं आहे. तर
मग म्हणलं
काय
सागर आलाय
मग काय झालंय?
म्हणतोय आता पण.
हा बरं, होय सागर काय झालं मग? हा कुठं होता तू एवढा दिवस? होय सागर कुठं होता? हा हा <laughs> चाललाय बाणायचा मस्त बाकीच्या.
तू म्हणायला काय झालं कपडे घाल.
हा <laughs> लय सागर बोलतोय आता मोठा मोठा अगदी.
कपडे घालतोय आता.
आता किसनने मस्त बाकी आंघोळ करून घेतली, चाललंय किसनचं जरा इनी फणी करायचं, <laughs> तेल हे लावून घ्यायचं.
येणे भले करायला टाइम कुठे आज एवढा टाइम नाही ना आजवर काय ओके चाली.
हा तर बाणाचा चाललाय मस्त बाकी चहा आणि इकडं बाप्पू आलाय, अण्णा आहेत. मग बाप्पू कसं काय दिवसातलं?
लय गार आहे, लय गार आहे रे.
हा लय गार आहे ना मग अण्णा, गार लागते ना?
आज जरा गारच लागले जास्त.
<laughs> तर अगदी बाणायचा चहा पण मस्त बाकी आता गरमागरम चहा प्यायचा, गार पण लागते.
आता अन्नाचं काम.
पावल्या मसाला काय का
अण्णाची पण चालली जरा फाटे तोडून घ्यायची.
अण्णांनी चांगलं सकाळच्या बारी काम घेतलंय हातात.
हा
सकाळच्या बारी चांगलं काम घेतलंय हातात.
हे आपले हा हा
कातारने लागणार ना, कातारने स्वयंपाकाला लागणार.
जेवण काम करायला.
मग काय आज बेत बीत आहे काय
बेत आता ठरवायच लागेल.
आज?
मग काय कातारणी म्हणल्यावर ते लागतच वल वाळलं
बरं वाढलं.
होय.
कातरकरांना.
पूर्वीला पोळ्या राहायच्या मस्त बाकी. तर अगदी चहा पण अगदी चुलीवर करतोय. इकडं अन्नाचं चाललंय फाटे फोडायचं आणि इकडं दोन नवीन पाहुणं पण आज हजर चालते, सागर बाप्पू. <laughs>
पूर्वीला पोळ्या असायच्या पण
मग कसं काय सागर, गार लागतंय? करमतंय का तुला? हा गार लागते ना?
आता आपण.
त्या दिवशी तर केलती.
बापू कसं काय वाटतंय आता कोकणात?
बरं वाटते.
नाही कोकणातली सवय ह्या वर्षी बापू लय दिवस गावाला राहिला तिकडं, कारण त्यांच्या घराचं काम चाललं होतं, त्यामुळे मग पाणी हे मारायला बापू तिकडं थांबला होता.
आता नाही बरं, नंतर पोजायला असतं नंतर एवढं
आता आलाय कोकणामध्ये बापू, म्हणजे आमचा चुलत्याचा पोरगा, चुलत भाऊ. आता सागर डायरेक्ट पहिली तर शाळेत टाकायचं आहे, कारण गावामध्ये
येणार सोन येतोय पुढं करता.
करायचं खायचं.
जायचं म्हणल्यावर बरंच चालायला लागतं, त्यामुळं सागरला काय शाळेत घातलाच नाही ना. सागर का ना शाळेत गेला तू? आ आ काय करणार आहे?
जाणार आहे बैला, बैला जाणार, बैला जाणार आहे.
बरोबर ना?
होय,
हा गावतात
काय गावतात न जाणार आहे?
हा
होय
वायचं रान राहते बाई मध्ये मध्ये जात.
वाटत नाही.
हा हा
मी कसं पण मारणार
होय. कशी काय पोर आहेत घरची? दादू, आपले अक्का, मीना, होय, हा संग्राम, पृथ्वीराज. तर आता गडी म्हणजे काय खेळतोय मस्त बाकी. कसं काय वाटतंय आता सागर आला ती?
बरं वाटतंय, बरं वाटतंय.
हा होय, सागर आलं जरा करमून गेलं ना.
हा
किसनची मस्त बाकी आंघोळ झाली आणि आता घ्यायचा चहा पाणी.
जपानी घेतो ना.
बटर आता
हा
सागर आता कालच आला म्हणे काय आता बटर काय इकडं काय आणायला लागतील आता.
<laughs>
काय रात्री येताना काय आणले काय घरी?
आणलं.
सागर आला ते कसं काय वाटतंय?
काय आणलंय?
बरं वाटतंय ना?
होय, सागर नव्हतं करमत नव्हतं लागा.
आणलंय ना खाया? हा तो खाया पण आणले की सागर.
तर आता पुढल्या वर्षी नाही आता सागर, पुढल्या वर्षी शाळेत असेल. आता या वर्षी बार काय म्हणून आणलाय.
हा
ऐ मोठा झालोय आता,
आ
आता ते मोठा चिया कसा काय झाला तू?
थांब, कसं काय केवढा झालाय तू?
मोठा.
होय,
अजून बारीक आहे सागर.
बघून आयला मोठा गिरा झाला हा.
लयच मोठा झाला.
7.5 फूट उच, 7.5 फूट खाली टाच उचल बरी, टाचा उचल बरी, टाचा उचल, टाचा.
का टाचाही उचलतोय तो.
7.5 फूट उंची आहे रे तू. होय सागर? आयला खरंच खरंच खरंच. आ बस बस, लय वाढला आता, <laughs>
हवा
तिरे नाटके
लय मोठा झालाय वाटतं भाऊ.
लय मोठा झाला नाही चिया आता झाला इकडं गार.
आता हे बोलण्यात गार होतोय माझा.
आता परत ऊन करायला लागला मला.
<laughs> आता हे बोलणं तर उरकलं पाहिजे ना.
माझ्या दाजीबानी पिऊन घेतला पटक्यान.
हा
दाजीबानी धरा अण्णा बघायला आता राहू द्या. चांगलंच काम केलं अण्णाने.
लय भारी काम केलं.
अण्णाची पण लय मदत आहे आम्हाला.
लय मदत म्हणजे लय मदत आहे.
तुम्हाला म्हणलं करा तर तुम्ही घेतलं काढून अंग.
अंग काढलं लांब दाडलं, अंग
हा
अंग काढ
काढलं लांब दाडलं ना.
अण्णाने चांगलं केलं का?
जीजी काय करायची तुम्हाला जेवण?
जीजी काय द्यायची तुला?
दूध काढायचे, शेण काढायचे,
असं ना, <laughs>
दूध काढायची, शेण काढायची.
चपाती द्यायची का?
तुला खायला काय काय द्यायची?
खायला काय काय द्यायची घरची माणसं?
जीजी काय काय खायला द्यायची?
हा चाय, हा चपाती
चपाती पण.
आणि चपाती ना, आणि दूध.
दूध
हा
वड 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 असं काहीतरी सागर काम करतोय. हे लय जड झालं राहते अण्णा मला.
आता तीन मिसनी ना.
<laughs> एक बापूची आहे, एक मामाची आमच्या आणि बापूची एक, अशा तीन आहेत आम्हीच.
बरोबर तुम्ही
आता पहिल्या कात्री असायच्या, कातर कातर घेऊन यायचं आणि आता मिशीन आणायला लागते.
बारकी कुणाची काढू
घरनं
मांडव बिंडव की मांडव त्याच्या बघा ते त्याचं वावर आहे आणि ना ते आपल्या गाणं म्हणतो
कांद्या चिंगळ्या पण आणल्या त्या घरच्या, टमाटे मिरच्या,
अगं बाय बाय, मिरच्या पण
ते आरतीला काय
हा घरच्याची ना
दिले चांगला भाजीपाला भरपूर.
आरती म्हणतो ते दिलीप का ते काय नाही हा
घरची तरकारी.
हे तुमची तिकीट का काय?
हा आमची तिकीट. <laughs>
तिकीट याच्याचं कुठं ते बनायचं.
आता जरा असे घरचे तरकारी आणल्यावर जरा बरं पडते ना.
हा मग काय आता या मिरच्या मागल त्या आणल्या होत्या त्या मतदानाला तुम्ही गेलं तेव्हा त्या बी बऱ्याच दिवस गेल्या चांगल्या.
हा जरा <laughs>
हा 15 दिवस खाल्या आणि आता ह्या बी जात्या चांगल्या 8-10 आठवडाभर.
किसनचं काय चालली?
हा ते वाज उरकू लागायचं चालेल ना, उरकू लागायचं
हा बायांना ना
मदत करू लागत.
काय बनवायचे आता?
हा आता फोडणीचा भात बनवायचा किंवा ना फोडणीचा नाही म्हणा त्याला, पिव मसाले भात.
वाटाणा भात आहे काय? पण
ए
आता
मसाले भात आम्ही नाही खात.
होय,
का नाही खात? त्यात मसाला नाही, त्यात
तर आता सगळ्याच्या आंघोळ्या झाल्या मस्त बाकी, अन्नाची पण आंघोळ झाली झाली ना मस्त बाकी आंघोळ.
मसाले भात आम्ही नाही खात. का नाही, का नाही खात मसाला? आंघोळ झाली आता.
होय,
चहा पाणी झाला, आंघोळ झाली आता.
तर बाणाचं इकडं आता ठेवलं चुलीवर बघूल कसं आहे आता. कातारीने जवळ चांगलं वंगाळ गाड्यांनी खाल्लं पाहिजे.
मग काय हा ना,
हा कुठं वाटाणा भात कुठं काय.
तरच गडी चालत्यात कामाला.
हा
अण्णा अण्णा एवढे बघ
काम करायचंय त्यांना बी.
हे काय आहे?
हे पान आहे त्या सौद्याची.
होय
हं झाड आहे एक.
हा हा तिथनं आणले ते ना अगदी ताजे ताजेच आता अर्चनानी.
हा तेल बिल होईन. ओली पान आहेत, ओली पान येतात.
हा
हा मागं सारा तुम्ही, मागं सारा.
कॅमेरा म्हणला तुम्ही लय त्रास देताय, माग सारा मोर सारा.
नाही नाही हा घेऊ हे तेल हे होईल ना.
हा एवढं तर बघून तापलं होतं.
हो
तुला तर अजून बडका झाला असता.
मग काय अण्णाने लय काम केलं जोरात सरपंच मला सरपंच.
हा अण्णाने अगदी फाटी तोडून ठेवली. आपल्या तिकडं सरपार म्हणते तर इकडं कोकणात फाटी. होय इकडची बोली भाषा.
मग काय हा माझ्या बांधालाच पडली होती 2 लाकडं आणि मग मी ते आणले होते ते कोण राहते ते मग तशीच राहिली होती.
हा
अण्णा म्हणलं थांब आणून मी तुला फोडून देतो.
काय होतं, तेल लय तापलं होतं त्याच्यामुळे जिरीन मोहरी आंधी टाकली असती तर करपली असती. मिरच्या ते आता चांगली 2 टमाटे मी चिरून घेतली. वाढायचंच नाही.
आता मस्त बाकी पिवळा भात खायचा किंवा वाटाणा भात म्हणलं तरी चालेल.
हा वाटाणा भातच म्हणायचं तर काय आता आपली भाषा वाटाणा भातच.
आणि जायचं मेंढर धुवायला.
ते बटाटा जरा चिरून घेतला यो, ते बी जरा टाकून घेते त्याच्यात. कसं आहे असं वाटाण्या भाताला बारा बितार घातलं ना मग लय टेस्ट येते. आता हे वाटाणा आहे तर सोलून घेतलेलं, त्यातलं थोडस कालवणाला ठेवणार आहे आणि थोडस टाकणार आहे त्याच्यात. आता दुसरा भात करायचा म्हणल्यावर नुसत्या भाकरीच लागते जास्त, पण हे असा वाटाणा भात म्हणल्यावर ना मग तो म्हणलं जास्तच बनवा.
तर सागरची पण मस्त बाकी आंघोळ चालली आहे. सागर काय रे, ए सागर आंघोळ करतोय ना? तर अण्णाची पण चालली मदत.
एकाचं दोनचं त्या हातात आणि 10च्या हातात लय फरक असतो.
बानूला मदत केलं उरकते लवकर.
हो ना.
त्यामुळे.
आता मी बी चांगलं मस्त असं मीठ बीट टाकून घेतलं जरा परात ते चांगलं. आता याला चांगलं तळलं ना मग भात खायला पण मस्त लागतो ना. खरं तर मटेरियल तळण्या वाजतं, कोणतं मटेरियल कोणत्या टायमाला तळायचा, कोणता मटेरियल कोणत्या टायमाला तळायचा. आता आता शेवटला टाकते, तर लवकर टाकले असते तर परत हळद जळल्या गेली असती. आता चांगलं तळून घेतलं, त्यात पाणी ओतून आता भाताच्या अंदाजाने पाणी ओतून मस्त त्याला उकळी आणणार आहे. नंतर मग तांदूळ सोडणार आहे धुवून. कसं भेटलं तांदूळ हो?
सागरकडे मस्त दिसतोय कापडांनी साळातल्या.
हा काय नाव आहे हा
मसूर मसूर.
पुरतीची पुरतीची कापड.
हा, मग कोणाची आता?
गावातली.
गावात गावात काय तुला काय बसलं होतं काय कोण द्यायला तिथं होय रे?
पुरतीलाच आणले. तुला कोणी दिल्यात? जीजीने दिल्यात का आईने दिल्यात? हा, जीजीने ना.
होय ना. भात मोकळा होईल ना.
बघून सागर कसा काय दिसतोय? आयला मस्त बाकी दिसतोय सागर.
दर बूट घाल चल.
मसूर ना.
थोडस हाताखाली घेतलं मला पण लागतं.
हा ना.
हा, मी नाही घेत पण तिथे आपल्या मनानेच घेतात.
होय, आपल्या महिलांना मदत केली पाहिजे.
नाही बाई.
काय आपण करीत असलं की दे म्हणल्या मग आपण बी देतोय ना पटकेने मग.
हा, असं पण होतंय.
आता पाण्याला उकळी ती तवर तांदूळ चांगले पाहिजे धुवून घेते 2-3 पाण्याने. आता अशी उकळी आली की त्यात मी तांदूळ सोडून घेते या. का ते पाण्यात असताना कसं वाढायचं तर खाली असं गुळून गुळून एक अर्धा खडा असतो गाराचा तांदळात आणि मग ते बरोबर खाली राहतं अशा खोल भांड्यात घेतल्या. आणि भात घातल्यावर सारखा हलवायचा नसतो, नाही तर लगेच मग ते चिक देवाने होतं. घातल्याच्या नंतर असा एकदाच त्याला असा दांडा द्यायचा आणि थोडासा पाणी व्हायचं उतू आला की परत एकदा मी दांडा देऊन घेणार. म्हणजे मग ते जे आपला मटेरियल जे घातलेलं असतं वाटाणा कुठं काय ते सगळ्या भातात पांगतं, नाही तर वर येऊन राहतं मग तोंडात. त्याच्यामुळे थोडासा उतू आला की एकदा दांडा द्यायचा. आता
बिराड पण आज उच्चारलं इथं सावलीला.
आता वाईट मदतीला घेतलं वाईट अण्णाला, किसन दाजीला, तुम्हाला, सागरला, ही 2-4 जण मदत करायला घेतली, कारण दिवसभर दुसरं काम करायचंय. आता कुठं मेंढराला म्हणजे संध्याकाळची सुई सगळी कातरकरांची करायला लागल, त्याच्यामुळे तर सावलीला बिराड आणलं. उद्या सकाळच्या जर कातरायची म्हणले राहिली थोडीफार तर सावलीला जेवण खाऊन मेंढक्याला करायला कातरकरांना परवड.
तरी जरा सावलीची सोय आहे.
मग तीच नाही तर बांधला आता मग तो पण वाहतोय काय, अण्णा पण वाहायला लागलं, काय करायचं मग आता?
सागर पण वाहतो ना बिराड. हा, झालं ना बिराड वाहून.
हा, आता थोडस राहिले ते आणतो म्हणजे झालं.
हा, भाऊ गोडा आहे का सागरच्या? चालतंय अगदी उड्या मारायचं हे कोण तिकडं आणि तिकडून इकडं. आतमध्येच बिराड द्यायचं या तळावर, कारण मग या जागेवर मेंढरं बसतील. बरं आहे ना आणि हा <laughs> हो, सावकाश सावकाश.
तुम्ही इकडे आले का मला बरं वाटतं.
<laughs>
ते का थोडं ना एवढा पसारा आहे, रोज आवरून ठेवायचा असतो.
नानीने आज जरा मच्छी पण आणली आहे. कोणचा मासा आहे नानी?
टोल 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 आहे टोल.
आ? होय.
नाण्याच्या मनाने आताच भेटला, आलं होतं मच्छीवाला, तर ह्यांना नाही जायला भेटत, यायला भेटत कुठं आणायला. मग नाणी आपली कवा ध्यान झालं नाणीला की येते तर कवा तरी घेऊन.
असं आहे, त्यामुळं आणली नानीने मस्त बाकी मच्छी. बाणाने आधी पण जरा वाटाणा भात बनवला होता.
उघडून ठेव.
आ?
<laughs> भात उघडून दाखवू आता.
भात वय भात झाला हे काय?
ते बघ फुलावर केलाय.
हे अगदी गरमागरम भात आता झाला आणि नानीने पण मासा आणलं, मच्छी.
आणि मग चालतंय
<laughs> तुम्ही नानी मच्छी बोलता ना?
आम्ही मच्छी बोलतो, तुम्ही मासं बोलता.
हा, आम्ही मासा बोलतो.
तेव्हा टाकलं बाणाने मग.
काय तेल लय तापलंय, मग मसाला टाकल्यावर जळण.
हम्म. आज
हा म्हणून मग आधी हेच टाकलं. आता जाळ जास्त लागला. आता ह्याच भाजी बनवायची होती तर नाणीने ते आणल्यामुळं ते थांबवले आता.
आता हे संध्याकाळच्याला
हा बघू आता मग नंतर.
संध्याकाळची तुम्हाला मटण आणायला लागेल.
बघू ना आज काहीतरी करू बेत.
का करायला लागेल तेच.
तर चाललंय बाणाचं मस्त बाकी चुलीवर मच्छी बनवून घ्यायची.
हे आधी तळल्यावर बरं असतं मसाला सगळा, पण ते
तेल बघा टाकलं ना,
तेल तापला होता, जळला असता लगेच.
लगेच झालं वास येतं झालं ना.
तेच
नानी ह्या वर्षी आमच्या गावाला आल्या होत्या, सर्वांना माहीत आलं तर नानी?
हो गेलो होतो सर्व महिन्यात गेलो होतो ना.
हां, बाणाच्या वडिलाच्या गावी पण गेलत ना?
मग बाणाच्या वाटला तिथे पण गेलो, चहा पाणी झाला, त्या भावजाई भेटल्या, त्यांना पण बघा भारी वाटलं का रावस्तीला रावस्तीला आम्ही राहिलो तुमच्या इकडे झालो मुक्कामाला.
होय.
म्हणजे एवढ्या इकडची एवढ्या लांबचं तिकडं कोण जात होता?
कोण जातं पण त्यांना किती भारी वाटलं.
त्यांना मग असं वाटलं ना की एवढ्या लांब बिचारी आली म्हणजे थोडासा काहीतरी जिव्हाळा असेल म्हणूनच आली ना, असं आहे ना.
काहीतरी असेल ना का राहू दे या दुनिया कमावतं तरी काय, या दुनियात काय
हा,
कमवायचं तरी काय,
कमावतं आहे.
काय नाही काय नाही जेवढं
आज मी आला आज ज्याला आली कुठं भरोसा नाही.
नाही नाही.
जीव आहे त्यावर आपला जीव लावतोय.
मग काय.
<laughs>
हो
जावा वर्षात 2 वर्षात जरी दोन एक खेप तरी होतं म्हणजे बरं वाटतं.
मग मग काय,
तुमच्या माणसांना बरं वाटतं, आम्हाला बरं वाटतं. गेल्या एवढ्या लांब कोकणातले लोक आले सगळ्यांना बरं वाटतं ना.
मग काय,
मग कामाकडे गेलो तर आईकडे गेलो, सगळीकडे जाऊन आलो. एक वस्ती झाली. पण
तर अगदी बाणाने मस्त बाकी मच्छी बनवली.
बांधून टमाटे दिले, मिरच्या दिल्या, मी काय दिलाय घाटावर आणलेला
हा, वानावळा दिलाय का बघू द्या. मी गावावरून आणलेलं टमाटे मिरच्या या घरच्या एकामेकाला वानावळा द्यायला लागतो. ते आम्हाला देतात कधी
दिले.
मग आता वावरातलं म्हणून देते आता.
वावरातला, कधी वांगे, कधी कारले, मिरच्या.
नाणीच इथं असलं ना तर कालवणाला घ्यायला लागत नाही.
बाकी नको घातलं तर मीच करा रसा करायचा आहे जरा.
थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण आता हे भात आहे, थोडा वाटण वाटण घालते त्याच्यात.
वाटून टाकायचं.
ह्या वर्षी थंडी पण आहे ना. आणि हा
थंडी पडायला थंडी पडेल. जरासं वाटून टाकलं पाणी
तुम्हाला घरात नाही जाणवत, पण आम्हाला बाहेर लय जाणवते.
तरी घरात वाजता तर तुम्हाला बाहेर किती वाजत असेल?
हा
बाहेर जाऊ पडतो ना.
तरी अजून नानीच्या पुरी आता बेचा यायच्या तर आता ते एक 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 जण सारखं फोन करते ते, म्हणजे कुठं बिराडे कुठं बिराडे.
हा
आता येत्या ना एक एक.
एक वर्ष ना ह्या शेतात मध्ये होतो आणि पाऊस किती आलता.
पाहिलाच का माणिकच्या बिराड होता,
हा
पाऊस झाला तेव्हा सीमा बारीक होती, नानीची मूळ बारकी पोर सोबत आहे.
बारीक होती आणि माणिकच्या बिराड तिने
सीमा इथं चिखलात नुसती बारीक रांगत होती.
शिकला
आणि मला तर सुसाना पाऊस सगळा स्वयंपाक चूल पेटाना का नुसतं घसा घसा गाडायचा वावरात. सीमाला काय केलं सोबत आहे नी तिकडनं आल्या आल्या बाबा बाबा म्हणल्या वहिनी काय झालं पुरीचं, उचलले असे तिकडे घेऊन गेल्या बेड्याव.
आणि झोपायला टांगला
तिकडं
आणि मग आपण बेडत पण एक दोन दिवस राहिलो होतो ना.
झोका बांधला ना नानीने सोबत आणि सीमाला, आणि मग दिवसभर पोर तिकडं कसलीच आली ना इकडं.
चांगला दिवस जेवणा करून आणली ना भाकरी
जेवणा नानीने करून आणलेले आम्हाला भाकरी.
कधी असा पाऊस पाणी झाला तर आम्हाला जेवण पण आणून देतात. कधी सरपण काटूक सगळं भिजलेलं असतं आणि मग असं किती वेळा तरी झालं असं.
मग तेच की, मग इथनं 3 बिराडा नेऊन तिथं मांडली नानीच्या वाड्यात.
किती वेळा झाला मांडली होती तिथंच केला
मग तिथं 2-4 दिवस त्या वाड्यातच काढलं आणि मग पाऊस उघडल्या बाहेर निघलो.
वाड्यातच काढला. कुठे मेंढरा गेली तर कोण मारायला धावतो, कोण काय करायला धावतोय, पण आपल्या इकडे लोक चांगले आहे ना, नाही कोण मारायला धावत.
हा आपण पण लोकांना त्रास नाही दिला पाहिजे, त्यांच्या पिका पाण्यात नाही जाऊन दिली पाहिजे.
नाही दिला पाहिजे ना, नाही दिला पाहिजे, जाऊन दिलं मारणारच ना.
हा ना, असं आहे, आपण चुकायचा नाही
सगळे टाकलेलं चुकायचं नाही.
असं आहे.
चल जातो.
हा या कोरड्याचं मस्त बाकी अगदी चुलीवर आता हे काढतंय मच्छी आहे. आता जेवाय तिकडं जावं. आता किसनने घेतलं बिराड लावून अगदी जोरात बाणाने मस्त बाकी चुलीवरच्या भाकरी गरमागरम. आता बसायचे आता जेवायलाच. गडी तिकडे सावलीला बसले, बापू अण्णा किसन यांचं चालले बाकी काम.
झाले आता 2च भाकरी राहिल्या तर
बापू पण आलाय पाहुणा, सागर गडी आणलाय गावावरनं.
आता जेवणच तिकडे घेऊ.
सावलीला जेवायला आला का नाना? <laughs> बरं आहे ना?
नाना जेवता का? जेवा की जरा.
जेवताना ना.
जेवाय की थोडं.
नानीने मच्छी आणून दिली आम्हाला. <laughs>
आता अण्णा काय म्हणते नाही की आंधी आम्हाला भात वाढ आणि नंतर मग मच्छीन भाकर खातो एक एक.
हा हा असं आहे.
हा त्याच्यामुळं मग आता आंधी त्यांना भात वाढायचा आहे. कधी एखाद दिवशी म्हणते भात खाऊन दे आंधी.
मग आता तिखट भात आहे ना.
तिखट भात आहे ना जरा.
हा सागर येईल इंदल्या.
सागर हिंद्या बसायचा
नानाला म्हणलं जेवा, तर नाना काय नाही जेवलं. तर चाललंय बाणायचं वाढायचं मस्त बाकी.
नाही मस्त आहे. नाही काय
नाही ना, नमक पाहिजे होय.
नको.
सागर तुला काय र
सागर कसा काय भात झालाय? सागर भात कसा काय आजचा?
छान आहे, छान आहे.
हा बरं बा, भात कसा काय लागतो?
एक नंबर.
एक नंबर आहे ना.
एवढा कुठं बोलायला शिकलाय तो एक नंबर. हा काय पाहिजे होती सागर तुला?
मिरची नको.
बरं बरं नको खा. दादा द्या तुमचं मला.
मला भात पाहिजे.
तर आता मस्त बाकी वाटाण्या भातावर ताव मारला आणि आता हे ज्वारीचे भाकर आणि माशाचं कोरड्यास मस्त बाकी चाललंय बाणायचं वाढायचं.
मी असंच ठेवलं.
एकच नंबर झालाय मासा पण.
एक नंबर.